आपल्या जीवनात ज्ञानाची ज्योत पेटवणारे, आपल्याला योग्य दिशा दाखवणारे आणि आपले भविष्य घडवणारे शिक्षक हे खरंच एक अनमोल रत्न आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भारतात दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika हो Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika हो Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना राष्ट्रीय शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण राष्ट्रीय शिक्षक दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय शिक्षक दिन हा दिवस केवळ एक औपचारिकता नसून शिक्षणाचं महत्त्व आणि शिक्षकांच्या योगदानाची जाणीव करून देणारा एक प्रेरणादायी दिवस आहे. हा दिवस भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, ज्यांनी आपले जीवन शिक्षण आणि ज्ञानार्जनासाठी समर्पित केले. शिक्षक दिनाचा इतिहास जाणून घेताना डॉक्टर राधाकृष्णन यांच्या योगदानाला समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडूमध्ये झाला. ते एक प्रख्यात तत्वज्ञ, विद्वान आणि कुशल राजकारणी होते. त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी शिक्षक म्हणून काम केले. जेव्हा ते भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी आणि मित्रांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. यावर डॉक्टर राधाकृष्णन यांनी नम्रपणे उत्तर दिले की माझा वाढदिवस वेगळा साजरा करण्याऐवजी जर हा दिवस सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला अधिक आनंद होईल. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे एकोणीसशे बासष्ट पासून पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची सुरुवात झाली. डॉक्टर राधाकृष्णन यांनी शिक्षण क्षेत्रातील योगदानाला सर्वोच्च मानले. त्यांचा असा विश्वास होता की एक खरा शिक्षक तो असतो जो विद्यार्थ्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर त्याला जीवन जगण्याचे कौशल्य आणि नैतिक मूल्य शिकवतो. त्यांच्यासाठी शिक्षक हा केवळ एक नोकरदार नाही, तर समाजाचा आधारस्तंभ आहे. राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करण्याचे अनेक महत्त्वाचे उद्देश आहेत. या दिवशी शिक्षकांच्या अथक परिश्रमांचा आणि योगदानाचा सन्मान केला जातो. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावतात. त्यांचे हे कार्य समाजात आदरास पात्र आहे. हा दिवस आपल्याला शिक्षणाचे महत्त्व आणि ज्ञानप्राप्तीची आवश्यकता याची जाणीव करून देतो. शिक्षण केवळ करिअर घडवण्यासाठी नाही, तर एक चांगला माणूस बनण्यासाठी आवश्यक आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरा खूप जुनी आणि महत्त्वाची आहे. या दिवशी या परंपरेचे स्मरण करून गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः असे म्हटले जाते, म्हणजेच गुरुला देवाचे स्थान दिले आहे.
हा दिवस नवीन पिढीला शिक्षण क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहित करतो. समाजाला हे लक्षात येते की एक शिक्षक म्हणून काम करणे अत्यंत जबाबदारीचे आणि सन्मानाचे कार्य आहे. शिक्षक दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. शाळा, महाविद्यालये आणि शिक्षण संस्थांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. या दिवशी विद्यार्थी आपल्या शिक्षकांचे अभिनंदन करतात. काही विद्यार्थी शिक्षकांचे आभार मानण्यासाठी कविता, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. अनेक ठिकाणी सरकार आणि शैक्षणिक संस्थांद्वारे उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. हा सन्मान त्यांना अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी प्रोत्साहित करतो. काही शाळांमध्ये विद्यार्थी शिक्षकांसाठी मनोरंजक खेळ आणि स्पर्धा आयोजित करतात. त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संबंध अधिक दृढ होतात. अनेक ठिकाणी माजी विद्यार्थी आपल्या जुन्या शिक्षकांना भेटण्यासाठी येतात. त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. शिक्षक केवळ वर्गात शिकवणारे नाहीत, तर ते समाजाचे शिल्पकार आहेत. त्यांचं योगदान अनेक प्रकारे महत्त्वाचं आहे. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकातलं शिकवत नसून त्यांना जगातील ज्ञान, विज्ञान आणि कला यांची ओळख करून देतात. नैतिक मूल्ये, शिस्त आणि चांगली वागणूक शिकवून शिक्षक विद्यार्थ्यांना एक जबाबदार नागरिक बनवतात. विद्यार्थ्यांमधली नेतृत्वाची क्षमता आणि आत्मविश्वास वाढवण्यास शिक्षक मदत करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहण्यास आणि आव्हानांना सामोरे जाण्यास शिकवतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या मनात भविष्याची स्वप्ने पेरतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन करतात. शिक्षक दिनानिमित्त आपण सर्वजण एकजुटीने या शिक्षकांचे आभार मानूया आणि त्यांच्या योगदानाला सलाम करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आचार्य देवो भवः.